पूर्वीपासूनच भारत हा एक धार्मिक देश राहिला आणि इथे श्रद्धेसोबतच मोठ्या प्रमाणात अंधश्रद्धा देखील पाळल्या जातात. पण मध्यंतरीच्या काळात काही समाज सुधारकांनी मोठ्या प्रमाणात लोकांचं मनपरिवर्तन घडवून आणलं. त्यामुळे काही काळासाठी का होईना देशातल्या अंधश्रद्धेला आळा बसला होता. आता पुन्हा एकदा अंधश्रद्धा पसरू लागली आहे आणि माणसाच्या जगण्यावर विपरीत प्रभाव टाकू लागली आहे. त्याचंच एक उदाहरण आहे ते म्हणजे Karnataka च्या अंथली तालुक्यातलं समोर येत आहे. या तालुक्यातल्या इरकर कुटुंबातील 5 जणांनी मोक्ष प्राप्तीसाठी देहत्याग करून वैकुंठाला जाण्याचा निर्णय घेतला आणि हा निर्णय संत रामपाल महाराज यांची दीक्षा घेतल्यानंतर घेण्यात आला. त्यांच्याबरोबरच आणखी 15 जण देखील 8 सप्टेंबरला Karnataka मध्ये देहत्याग करणार आहेत, ज्यामध्ये पुण्यातल्या 10 जणांचा समावेश आहे. त्यामुळे या घटनेनं नुसती Karnataka तच नाही तर Maharashtra त सुद्धा खळबळ उडवून दिली. पण नेमकं हे प्रकरण आहे काय, हे लोक देहत्याग का करतायत, त्यामागचं नेमकं कारण काय, पाहूयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आहे अनिकेत दिगंबर म्हस्के आणि तुम्ही पाहताय Maharashtra. Karnataka आणि Maharashtra हे एकत्र चर्चेत येण्यामागचं एकमेव कारण असतं ते म्हणजे दोन्ही राज्यातला सीमावाद. पण यावेळी हे राज्य एकत्रित चर्चेत येण्याचं कारण ठरलंय अनंतपूरमध्ये होणारी महापूजा. 6 सप्टेंबरला होणाऱ्या या पूजेची आजपासून चर्चा होऊ लागली आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे महापूजेमध्ये पुण्यातले 10, विजयपुराचे 5 आणि अनंतपूरमधलं इरकर कुटुंबातले 5 जण देहत्याग करून वैकुंठाला जाण्याचा विचार करतात. सध्या या घटनेनं Karnataka च्या प्रशासनात मोठी खळबळ उडावून दिली असून प्रशासनातले अधिकारी पूजेच्या प्रत्येक घडामोडीवर लक्ष ठेवून आहेत. त्याचबरोबर ते इरकर कुटुंबातील सदस्यांचं मतपरिवर्तन करण्याचा देखील प्रयत्न करतात, पण त्यात त्यांना यश येताना सध्या दिसत नाही. खरं तर या गोष्टीची खरी सुरुवात झाली ती हरियाणातून. हरियाणातल्या सोनीपत जिल्ह्यात धनाना नावाचं एक गाव आहे, जे पहिल्यांदा पंजाबमध्ये होतं. याच धनानामध्ये 1951ला रामपाल सिंह जाटांचा यांचा जन्म झाला. पुढे या रामपालनं इंजिनिअरिंगचं शिक्षण घेऊन हरियाणातच पाणीपुरवठा विभागात कार्यकारी अभियंता म्हणून नोकरी करायला सुरुवात केली. पण रामपाल यांना लहानपणापासूनच धार्मिक ग्रंथांमध्ये रुची होती, त्यामुळे ते अधूनमधून हिंदू मुस्लिम धर्मग्रंथाचे वाचन करत, त्यांना समजून घेत आणि लोकांना त्यातून उपदेशही करत. सुरुवातीच्या काळात ते हिंदू कट्टरतावादी होते, पण त्यांना हिंदू धर्मातील आध्यात्मिक संतुष्टी जी आहे ती मिळाली नाही, म्हणून त्यांनी 17 सप्टेंबर 1988 साली कबीरपंथी स्वामी रामदेवानंद या महाराजांकडून नामदीक्षा घेतली आणि ते कबीरपंथात गेले. पुढे 1994 साली जेव्हा रामदेवानंद यांचा मृत्यू झाला तेव्हा ते त्यांचे उत्तराधिकारी म्हणून पुढे आले आणि त्यांनी स्वतः लोकांना कबीरपंथाची शिकवण द्यायला सुरुवात केली, ज्यामध्ये त्यांनी संत कबीरांना देव मानलं आणि बौद्ध धर्माप्रमाणे मूर्तीपूजेला विरोध केला. त्यामुळे अनेक लोक त्यांचे अनुयायी झाले आणि त्यांच्या शिकवणीचे आचरण करू लागले. आज घडीला हरियाणा, पंजाबसह देशातल्या अनेक राज्यांमध्ये त्यांचे अनुयायी आपल्याला पाहायला मिळतात, जे त्यांच्या प्रत्येक शब्दाला देवाची आज्ञा मानतात. याचाच एक प्रत्यय मागच्या महिन्यात पाहायला मिळाला. त्या दिवशी श्रावणाचा शेवटचा सोमवार होता आणि मध्य प्रदेशातल्या रतलामच्या बडकेश्वर महादेव मंदिरात पूजा सुरू होती. त्याच वेळी संत रामपाल यांच्या अनुयायीनं त्या मंदिरात जाऊन शिवलिंग तोडण्याचा प्रयत्न केला होता.
त्यामुळेच परिसरात तणावही निर्माण झाला, जो नंतर पोलिसांनी शांत केला. पण या घटनेवरून स्पष्ट होतं की संत रामपाल महाराजांचे अनुयायी कुठल्या पातळीवर जाऊन काय करू शकतात. त्याचाच दुसरा प्रत्यय हा कर्नाटकमध्ये पाहायला मिळतोय. मात्र याची सुरुवात ही रामपाल महाराजांच्या सतलोक आश्रमातून झाली होती. हरियाणातल्या रोहतकमध्ये असलेल्या या सतलोक आश्रमात संत रामपाल महाराजांचे अनुयायी समाज सुधारणेच्या दृष्टीनं काही उपक्रम राबवत असतात. त्यातलाच एक उपक्रम आहे तो म्हणजे देहदान. 2 महिन्यांपूर्वी या उपक्रमाची सुरुवात झाली होती. त्यावेळी जवळपास 500हून अधिक लोकांनी देहदान करण्याचा संकल्प केला होता. याच उपक्रमाचा भाग म्हणून कर्नाटकमधल्या अनंतपूरच्या अनुयायांनी देखील देहत्याग करण्याचा निश्चय केला. पण कर्नाटकमधला प्रकार हरियाणापेक्षा वेगळा आहे. या ठिकाणच्या शिंगणापूरच्या हरकर कुटुंबातील 5 सदस्यांनी तर देहदानासाठी देहत्याग करण्याचा निश्चय केला आणि त्यांच्याबरोबर विजापूरचे 5 आणि पुण्यातले 10 असे एकूण 20 जणांनी हा निर्णय घेतला. त्यासाठी येत्या 6 सप्टेंबरला अनंतपूरला एका महापूजेचं आयोजन करण्यात आलं. याच महापूजेच्या दिवशी, शेवटच्या दिवशी म्हणजेच 8 सप्टेंबरला देहत्याग करून या पूजेची सांगता पार पडणार असल्याचं सांगण्यात येत आहे. पण असं एकाच कुटुंबातील 5 सदस्यांनी देहत्याग करण्याचा निर्णय घेतल्यानं कर्नाटक प्रशासनात खळबळ उडाली आहे. सध्या अथनीचे जे तहसीलदार आहेत सिद्धराय भोसकेंकडून इरकर कुटुंबाला समजूत घातली जात असून त्यांचं मत परिवर्तन करण्याचा प्रयत्न सुरू आहे. मात्र कुटुंब आपल्या मतावर ठाम असल्याचं बोललं जात आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला संत रामपाल महाराजांची दीक्षा मिळाली असून आमचं जीवन सार्थक झालंय. आता आम्हाला परमेश्वराचं बोलावणं आलंय, त्यामुळे आम्ही गेलंच पाहिजे. या घटनेवर अंधश्रद्धा निर्मूलन समितीने देखील आक्षेप नोंदवला असून त्यांच्या मते कुटुंबावर धार्मिक अंधश्रद्धेचा मानसिक परिणाम झालाय आणि याला कारण रामपाल महाराजांची शिकवण कारणीभूत ठरते. त्यामुळे पोलिसांनी रामपाल महाराजांना ताब्यात घेतलं पाहिजे. तर दुसरीकडे पोलिसांकडून इरकर कुटुंबाच्या हालचालींवर लक्ष ठेवलं जातं. जर कदाचित इरकर कुटुंबाने त्यांचा निर्णय बदलला नाही तर त्यांच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल असंही तहसीलदारांकडून सांगण्यात येत आहे. त्याचबरोबर पुण्यातल्या 10 जणांचा सुद्धा शोध घेतला जातोय जे इरकर कुटुंबासोबत देहत्याग करणार होते. हे 10 जण उत्तर प्रदेशातले असून ते पुण्यात स्थायिक झाले. सध्या त्यांच्याबद्दल एवढीच माहिती समोर आली आहे. त्यामुळे कर्नाटकात घडणाऱ्या घटनेचे पडसाद Maharashtra त देखील उमटताना आपल्याला पाहायला मिळत आहे. दशकभरापासून धार्मिक अंधश्रद्धेचं लोकांवर वाढलेलं बाळसं हे किती धोकादायक ठरतं याचं उदाहरण असल्याचं सध्या बोललं जात आहे. आज जग 21व्या शतकात जगत आहे, ज्यामध्ये विज्ञान आणि तंत्रज्ञानानं अनेक गोष्टी स्पष्टता आणून दिली, पण तरीही लोकांवरील अंधश्रद्धेच्या क्रियाचा पगडा कमी होताना दिसत नाही. बाकी तुम्हाला या घटनाबद्दल काय वाटतं? खरंच जो परमेश्वर तुम्हाला जन्म देतो तुमच्या प्राणाची मागणी करू शकतो का? आणि अशा प्रकारे देहत्याग करणं आजच्या परिस्थितीत योग्य आहे का? कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि Maharashtra भूमीच्या यूट्यूब चॅनलला Subscribe केलं नसेल तर Subscribe नक्की करा. धन्यवाद.